मंगेश पाडगावकरांच्या बोलगाणी या काव्यसंग्रहातील गाण्यावरचं बोलगाणं हे आपण आता थोडंसं आपल्या पद्धतीने म्हणूया. गाव जवळ येते नि वासरू लुचू लागतं, आपण गाऊ लागलं की गाणं सुचू लागतं. गाणं जसं उन्हा गाणं जसं जनात आपण गाऊ शकतो, गाणं आपल्या मनात आपण गाऊ शकतो. जनात गायलात म्हणून तुम्ही मोठे नसता, मनात गायलात म्हणून तुम्ही छोटे नसता. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, गाण्यावर प्रेम करीत म्हटलं पाहिजे. असं असलं पाहिजे असं गाण्यावर बंधन नसतं, असं नसलं पाहिजे असं गाण्यावर बंधन नसतं. गात गात केव्हाही जाता येतं, आपलं गाणं केव्हाही गाता येतं. एकटं एकटं चालताना गाणं म्हणता येतं, धुनी वाळत घालताना गाणं म्हणता येतं, चुलीपुढे रांधताना गाणं म्हणता येतं, मच्छरदाणी बांधताना गाणं म्हणता येतं, त्याला जेवण वाढताना गाणं म्हणता येतं, घरात केर काढताना गाणं म्हणता येतं. जेव्हा आपला सूर लागतो बाथरूममध्ये न्हाताना, भरली बालदी डुलू लागते आपण गाणं गाताना. आपलं एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, फांदीतून पान तसं फुटलं पाहिजे, गाण्यावर प्रेम करीत म्हटलं पाहिजे. तुमचं आणि माझं जेव्हा मन जुळतं, तुमचं आणि माझं जेव्हा मन जुळतं, त्याच क्षणी दोघांनाही गाणं कळतं. माझ्या पावसात मग तुम्ही गाऊ न्हाऊ लागता, तुम्हीच माझ्या गळ्यातून मग गाऊ लागता. कधी गाणं मिठीचं, कधी आतुर दिठीचं, कधी गाणं एकाचं, कधी एकमेकाचं. गाणं गा कधी गाणं दोघांनी जुळून गाण्याचं, कधी गाणं सगळ्यांनी मिळून गाण्याचं. गाणं हेच गाण्याचं मोल असतं, गाण्यापुढे बाकी सगळं फोल असतं.
फुटपट्टी घेऊन गाणं मापता येत नाही, द्वेष करून गाण्याला शापता येत नाही. आंदा मांदा गिरगिर चांदा, गाणं होतं बोबड कांदा. गाणं चम चांदीचं, हिरव्या हिरव्या फांदीचं. गाणं झुळझुळ वाऱ्याचं, ट्विंकल ट्विंकल ताऱ्याचं. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे. झऱ्यासारखं आतून गाणं फुटलं पाहिजे. गाण्यावर प्रेम करीत म्हटलं पाहिजे.